आणि महाराष्ट्रामधल्या सगळ्या खात्यांच्या प्रमुखांना जे S C S T V J N T ओबीसीच्या जातीचं प्रमाणपत्र जोडून नोकरीला लागलेले आहेत आणि दोन हजार चोवीसच्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं जर त्यांच्या विरोधात पुरावे सापडले की त्यांनी धर्मांतरण केलंय, धर्माचा प्रचार करतायत, अशा लोकांच्या वरती त्यांची यादी काढून बडतर्फ करण्याची आपण सूचना देणार आहात का? त्यांच्या मुलं झाली तर बारशाची पद्धत बदलली, त्यांच्यामध्ये एखादा मृत्यू झाला तर दफन करण्याची पद्धत आहे, ह्याचे मी काही पुरावे घेऊन आलेलो आहे. तर हे सगळे अधिकारी आहेत, ह्यांच्यावरती आपण बडतर्फीची कारवाई करण्याचे आदेश देणार आहात का?
ख्रिश्चनांमध्ये शेड्यूल ट्राईब आहे असं नाही आहे. आदिवासी ख्रिश्चन आहेत, आदिवासी एस एस सी मुसलमान आहेत, एस सी ख्रिश्चन आहेत, ओबीसी मुसलमान आहेत.
नियमाची अशी पायमल्ली, एक जण कोणी बोलेल, प्रत्येक जण बोलेल, मग याला नियमाला काही अर्थ आहेत की नाही इथे?
तो सुप्रीम कोर्टाचा दोन हजार चोवीसचा निर्णय आहे, सिल्वार आणि प्रकरणातला जो निर्णय आहे मुख्यमंत्री महोदय, यामध्ये असं म्हटलंय जर तुम्ही S C S T V J N T O B C या जात प्रमाणपत्राचा वापर करून जर तुम्ही नोकरी घेतली असेल आणि जर नोकरी घेतल्यानंतर तुम्ही धर्मांतरण केलं असेल तर ही बाब जर निदर्शनास आली, तसे पुरावे जर समोर आले तर त्यांना बडतर्फ करण्याचे आदेश सुप्रीम कोर्टाचे आहेत. अध्यक्ष महोदय, मी काही नोकरी करणारी ज्यांनी जातीचा दाखला वापरला आणि आता ते सरकारमध्ये नोकरी करतायत आणि त्यांची पूजा पद्धती बदललेली आहे, त्यांची लग्नाची पद्धत बदलली, त्यांच्या मुलं झाली तर बारशाची पद्धत बदलली, त्यांच्यामध्ये एखादा मृत्यू झाला तर दफन करण्याची पद्धत आहे, ह्याचे मी काही पुरावे घेऊन आलेलो आहे. तर हे सगळे अधिकारी आहेत, ह्यांच्यावरती आपण बडतर्फीची कारवाई करण्याचे आदेश देणार आहात का? आणि महाराष्ट्रामधल्या सगळ्या खात्यांच्या प्रमुखांना जे S C S T V J N T ओबीसीच्या जातीचं प्रमाणपत्र जोडून नोकरीला लागलेले आहेत आणि दोन हजार चोवीसच्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं जर त्यांच्या विरोधात पुरावे सापडले की त्यांनी धर्मांतरण केलंय, धर्माचा प्रचार करतायत, अशा लोकांच्या वरती त्यांची यादी काढून बडतर्फ करण्याची आपण सूचना देणार आहात का? आणि धर्मांतरण विरोधी कायदा करण्याच्या दृष्टिकोनातून आपण जी समिती गठीत केली आहे, लव जिहादच्या बाबतीमध्ये कायदा करण्याची जी समिती गठीत केलेली आहे, तो कायदा लवकरात लवकर यावा याच्याबद्दल सरकारची भूमिका काय आहे ही स्पष्ट करावी.
<clears throat> माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय गोपीचंद पडळकरजींनी सांगलीची जी घटना सांगितलेली आहे त्यामध्ये त्यांनी ज्या धर्मगुरूंचा उल्लेख केलेला आहे त्यांना अटकपूर्व जामीन मिळालेला आहे, म्हणून त्यांना अटक करता येत नाही, पण याच्या विरुद्ध जर आवश्यकता असेल तर अपील देखील केली जाईल. आणि आपण जे सांगितलं की जाणीवपूर्वक ते जो काही एफ आय आर आहे तो दाखल करून घ्यायला टाळाटाळ केली त्याची चौकशी केली जाईल आणि जर अशा प्रकारची टाळाटाळ केली असेल तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल. दुसरा मुद्दा आपण जे दुसरं पुण्याचं प्रकरण आहे त्यामध्ये एस आय टीच्या रिपोर्टच्या संदर्भात आपण सांगितलेलं आहे, एक महिन्याच्या आत हा रिपोर्ट घेण्यात येईल आणि त्या रिपोर्टप्रमाणे त्या ठिकाणी कारवाई केली जाईल. तिसरा विषय जो आपण या ठिकाणी मांडला, सर्वोच्च न्यायालयाचा जो काही आदेश आहे, आपल्याकडे जी काही प्रकरणं ती आपण द्या. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं जिथे जिथे उल्लंघन होत असेल त्या त्या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने आदेश असा दिलेला आहे की कास्टवर जे रिझर्वेशन आहे ते जर घेतलं असेल तर तुम्ही मग त्याच धर्मात असले पाहिजे. कारण तुम्ही ज्यावेळेस धर्मांतरण करता किंवा दुसरा धर्म ज्यावेळेस अडॉप्ट करता त्यावेळी तुम्हाला कास्ट बेस्ड, कारण हे सोशल रिझर्वेशन आहे. आणि आपण ज्यावेळेस एखादं उदाहरणादाखल समजा मुस्लिम समाजात गेलो किंवा आपण ख्रिश्चन समाजात गेलो तर या समाजांमध्ये कास्ट नाही आहे असं मानलं जातं की याच्यात कास्ट नाही आहे, म्हणून कास्ट बेस्ड रिझर्वेशन घेता येत नाही असा तो निर्णय आहे. म्हणूनच मी त्याच्यात सांगतोय की त्यांनी जे काही आपल्याला आदेश, त्यांनी जी काही मागणी केलेली आहे, सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं ज्या प्रकरणात उल्लंघन होत असेल त्या प्रकरणात कारवाई होईल, जिथे उल्लंघन होत नसेल त्या ठिकाणी कारवाई करण्याचा काही प्रश्न नाही आहे. तिसरा मुद्दा जो त्यांनी या ठिकाणी मांडलेला आहे, ज्यामध्ये धर्मांतरण बळजबरीने किंवा आमिष दाखवून धर्मांतरण करणं हा या ठिकाणी आपण गुन्हा मानलेला आहे आणि या संदर्भातला कायदा हा कडक झाला पाहिजे, तो योग्य प्रकारे झाला पाहिजे. या दृष्टीनं आपण आपल्या ज्या काही पोलीस महासंचालक आहे डी जी यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी तयार केलेली आहे. त्या कमिटीने नुकताच आपला रिपोर्ट हा शासनाला दिलेला आहे. शासन त्या रिपोर्टची पडताळणी करेल आणि त्यानंतर आवश्यक असेल ती कारवाई शासन करेल. नियमाची अशी पायमल्ली, एक जण कोणी बोलेल, प्रत्येक जण बोलेल, मग याला नियमाला काही अर्थ आहेत की नाही इथे?
नाही, तेच चाललंय. कोण बोलणार आहे? विश चला जितेंद्र आव्हाडजी बोला.
अध्यक्ष महोदय, अरे नाही बोलेगा. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदय, आपण जे म्हणालात मुसलमानांमध्ये कास्टिझम आहे, ओबीसी आहे ना, शेड्यूल कास्ट आहे, ख्रिश्चनांमध्ये शेड्यूल ट्राईब आहे, असं नाही आहे.
चला.
आदिवासी ख्रिश्चन आहेत.
आदिवासी एस सी एस सी मुसलमान आहेत, एस सी ख्रिश्चन आहेत, ओबीसी मुसलमान आहेत. त्यामुळे हे विधान चुकीचं होईल, चुकीचं.
असं आहे, माझं विधान नीट ऐका. मी हे सांगितलेलं आहे की जो सुप्रीम कोर्टाने आदेश दिला त्या आदेशाने त्या आदेशाच्या अनुसार जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे, जे बरोबर आहे ते बरोबर आहे.
मुख्यमंत्री बोलतायत, जरा तरी काहीतरी आपण डेकोरम पाळा. हे काय योग्य आहे का? मुख्यमंत्री बोलतायत, जागेवर बसा, जागेवर बसा.
मी आ कुठे काढलंय तुम्ही? असं आहे आव्हाड साहेब, सुप्रीम तुम्ही मी तुम्हाला प्रश्न विचारतो, सुप्रीम कोर्टाचा जो आदेश आहे तो पाळायचा की नाही? सुप्रीम कोर्टाचा आदेश पाळायचा की नाही?
नाही नाही, जितेंद्र आव्हाडजी बसा, आव्हाड साहेब बसा.
सुप्रीम कोर्टाचा आदेश पाळायचा की नाही? जे सुप्रीम सुप्रीम कोर्टाने कोणाचं आरक्षण काढायला सांगितलेलं नाही. सुप्रीम कोर्टाने विविक्षित प्रकरणांमध्ये आरक्षणाचा जो गैरफायदा होतोय तो घेऊ नका म्हणून सांगितलेला आहे. तो जर कोणी गैरफायदा घेतला असेल तर कारवाई होईल. सरसकट कारवाईचं कोणी बोललेलं नाही असं सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं नाही. त्यामुळे कृपया दिशाभूल करू नका.
नाही नाही, एक बसून घ्या, बसून घ्या. महाराष्ट्र महाराष्ट्र विधानसभा नियमानुसार कोर्टाच्या जजमेंटवरती या सभागृहात मी चर्चा व्हायला देऊ शकत नाही.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
आणि त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत. क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.